जय महाराष्ट्र. माझं नाव अवचित राऊत, मी युवा सेनेचा सहसचिव आहे. अं, प्रथमतः आपले पनवेल रायगड जिल्हा प्रमुख शिरीषदादा घरत यांना मी वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज ते जिल्हाप्रमुख असताना शिवसेनेची जी घो- घोडदौड चालू आहे, ये- येत्या मागील जेव्हापासून त्यांनी पदभार सांभाळला आणि या महारा या पनवेल विधानसभेतील जे शिवसेनेला मरगळ आलेली होती यापूर्वीची, ती झटकून एक नव्या रूपाने शिवसेनेची जी बांधणी, तसेच लोकसंपर्क, अ, आंदोलनं असतील, मोर्चे असतील, लोकांच्या विविध प्रश्नांसाठी झग भांडत भांडण करून रस्त्यावर उतरण्यासाठी जे काही कार्य त्यांच्या माध्यमातून झालं आणि आज त्याची यशस्वी घोडदौड म्हणून आज पनवेलमध्ये शिवसेना नव्या नव्याने नावारूपाला आले, त्याबद्दल मी दादांचे अ, आभार मानेन की जिल्हाप्रमुख म्हणून काम करत असताना सर्व सहकाऱ्यांना, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, शिवसेना असेल, सर्वांना सोबत घेऊन प्रत्येकाला मानाचं स्थान देऊन त्यांच्याकडून योग्य पद्धतीने संघटनेचं काम करून घेणं असेल, आता जर पार पडलेल्या लोकसभेचं इलेक्शन असतील त्यामध्ये सुद्धा संघटनेने अ, जाऊ- गा- तळागाळापर्यंत जाऊन त्यांच्या अ, नेतृत्वात काम केलं. आणि खरोखर आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, अ, आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली जी त्यांना अपेक्षित अशी शिवसेनेचं कार्य या पनवेल विधानसभेत आ- पाहिजे, त्या त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शिरीषदादा घरत आपलं मनापासून आणि जोमाने काम करत येत्या विधानसभा असेल आणि नगरपालिका असतील यामध्ये पनवेलमधील शिवसेनेला एक बळकटी देऊन विधानसभेवर सुद्धा आणि नगरपालिकेत सुद्धा मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आणून या पनवेल विधानसभेला पुन्हा शिवसेना एक नंबरवर आणण्यासाठी हे निश्चित प्रयत्न करतील. यासाठी माझ्या त्यांना मनापासून शुभेच्छा आणि त्यांचं आयुष्य निरोगी व उदंड राहो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना म- मनपूर्वक शुभेच्छा देऊन दोन शब्द माझे मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.